आणि शुभ सकाळ. काय चाललं आहे? शुभ सकाळ सगळ्यांना. आणि पाऊस चालू आहे. आली आहे मी कामावर. बघा पावसाचं वातावरण कसं झालेलं आहे आणि पाऊस चालूच आहे, म्हणजे असं कमीच नाही झाला बरं का. तर चला आले, त्याला छत्री उघडते आता, लय पाऊस आलाय. पावसाचं वातावरण काय ढग आलेत बघा, आभाळ फुल भरलंय. काय करायचं या पावसाचं? चला चालले, खूप जोराचा पाऊस येईल आता, सुरू झालाय. वातावरण कसं आहे, पाऊस चालू झालाय, जाते आता पटकन वरती. सगळ्यांना तर चला आले कामावर आणि बसले जरा इथं. तर म्हटलं जरा 5 मिनटं बसते, मग जाते कामामध्ये. आणि आज पाऊस झाला सकाळी, पण जरा थोडा कमी आहे आता. पण आता दिवसभर त्याचं काही सांगता येत नाही, जास्त पण येईन कमी पण येईन, ते काय आपल्या हातात नाही आहे. आता सध्या तर थोडा कमी झालेला आहे, आज सकाळी खूप पाऊस होता. तर नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे पिले, आले. मग एकदा कामात गेले ना तर आपल्याला वेळ नाही भेटत मग खाली यायला आणि बोलायला, मग कामातच आपलं बिझी असते. तर मग इथं बसूनच थोडं आपलं 5 मिनटं मग व्हिडिओ करते आणि नंतर जात असते मग कामात. त्याच्यानंतर मग आपल्याला सुट्टी नसते, मग आपलं कामच चालू असतं आतमध्ये घरात, जेवण वगैरे बनवायचं. तर किती पाऊस पाणी असला काही असलं तर आपलं काम केल्याशिवाय पर्याय नाही. एवढ्या पाण्या पावसात काम मला यावंच लागतंय, काय करायचं. आणि सकाळी सकाळी चक्कर पण येतात, डोकं दुखतंय, काय करावं काय समजत नाही काय होतंय ते. तर आज सांगितलंय कामामध्ये का मला लवकर जायचं आहे घरी, माझी तब्येत बरी नाही म्हणून. तर मग आता पटापट काम आवरून घेणार आणि लवकर जाणार घरी. आणि हे अशा वातावरणामुळं, पाण्या पावसामुळं असं आजारी पडायचे लक्षणं येतात. आणि एवढं थंड गार गारवा सुटला आहे.
म्हणजे 8-10 दिवस झाले असतील पाऊस कंटिन्यू चालूच आहे रात्रंदिवस, म्हणजे असं ऊन असं पडलंच नाही बरेच दिवस झाले. मग त्याच्यामुळं असं आजारी पडायची लक्षणं आहेत ना. पावसात भिजायचं रोज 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 चांगलं नाही ना मग ते. तर माझा मोबाईल रिपेअर करायचा आहे, तर मला ते वेळ भेटेना पावसामुळं जाता येईना. आणि रिपेअर करायचा, डिस्प्ले गेला आहे का काय ते दाखवावं लागेल काय झालं आहे नेमकं, नाहीतर मग नवीन मोबाईल घेते. आणि कोणचा मोबाईल जर नवीन घ्यायचा असेल तर कोणचा घ्यायला पाहिजे, कोणचा चांगला असतो आहे कंपनीचा, ते मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि आपल्याला दुसरं एक चॅनल चालू करायचं आहे, तर कोणत्या कंपनीचं घ्यायला पाहिजे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि घ्यायचं आहे मला मोबाईल, आणि हा पण रिपेअर करून घ्यायचा आहे. हा पण माझ्या याला खूप वर्ष झाले, याला 7 वर्ष झाले, चांगला चालला, पण आता थोडा थोडा त्याला प्रॉब्लेम यायला लागला, डिस्प्ले गेला आहे, व्यवस्थित दिसत नाही, असं अंधक अंधक दिसतं. आणि आवाज वाढायचे बटणं जे आहेत ना ते कमी जास्त करायचा आवाज, तर ते थोडे असे बिघडले, जरा बंद पडलेत. तर घेतलं होतं एकदा दोनदा रिपेअर करून, पण ते काही व्यवस्थित नाही होत. तर बघू आता म्हटलं एक चांगला घेऊ मोबाईल. तर कोणत्या कंपनीचा घ्यायचा ते सांगा मला नक्कीच कमेंटमध्ये, मग घेईल मी तो. तर चला मग बोलते नंतर, जाते आता कामात. रोज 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 कामावर यायचं, कामावर यायचं, कंटाळा आला आहे मला, तसं काय करू, लय वैतागल्यावानी झाला जीव, पण आता काही इलाज नाही त्याला, काय करायचं, किती दिवस काम करायचं. काम करायचं म्हणजे असं सगळं असं जिम्मेदारी अंगावर, म्हणजे असं काम करतात बायका तसं नाही, पण एवढं जिम्मेदाऱ्या नसतात ना त्यांच्या अंगावर, थोडं आपलं करतात. पण आपल्याला सगळंच बघायचं म्हटल्यावर लय अवघड काम आहे ना, सगळ्या जिम्मेदाऱ्या आपल्या अंगावर म्हटल्यावर. आणि एवढी माझी तब्येत खराब झाली, नुसतं काम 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 करायचं, म्हणजे माझं मी स्वतःकडे लक्ष नाही दिलं कधीच, नुसतं काम करत राहिले, काम करत राहिले. काय सांगायचं आहे आता. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, जाते आता वरती कामावर.